नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरीमध्ये. आज आपण किचन टिप्स बघणार आहोत. नंबर एक, दह्याची घट्ट वडी पडेल असे दही घरी बनवायचे असेल तर थोडेसे कोमट दूध विरजताना त्यात केळीच्या पानाचा तुकडा घाला, दही छान घट्ट लागते. नंबर दोन, जास्तीचे डोसे बनले आणि ते उरले तर ते पापडाप्रमाणे वाळवून ठेवावेत, जेवताना तळून खावेत, छान लागतात. नंबर तीन, फरशीवर लादीवर जर चुकून हातातून अंडे पडून फुटले तर त्यावर थोडेसे कोणतेही पीठ टाका, त्यामुळे फरशीचा वास देखील निघून जाईल आणि अंडे देखील सहज उचलता येते. नंबर चार, वरण बनवताना त्यामध्ये थोडेसे आमसूल किंवा चिंच घातल्याने वरण चवीला अधिक छान लागते. नंबर पाच, पोहे जास्त वेळ मऊ राहण्यासाठी कांदा परतून झाला की फोडणीत थोडेसे पाणी शिंपडावे, नंतर पाण्यात भिजवलेले पोहे टाकून त्यात परतून घ्या. शेवटी चमचाभर साखर टाकावी, त्याने पोहे मऊ लुसलुसीत आणि चवदार होतात. नंबर सहा, अपचनामुळे आंबट ढेकर येत असल्यास पुदिन्याच्या रसात थोडे सैंधव मीठ, साधे मीठ आणि साखर घालून प्यावे, काही वेळात आराम मिळेल. नंबर सात, जेव्हा कोथिंबीर स्वस्त असते त्यावेळी कधीकधी कोथिंबीरीच्या वड्या किंवा कोथिंबीरीचे ढेपले, पराठे बनवून खावेत. हे खूप पौष्टिक असतात, तसेच खायला देखील चविष्ट लागतात. नंबर आठ, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीत चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते, कटही चांगला येतो. नंबर नऊ, ब्लॅक टी बनवताना म्हणजेच काळा चहा बनवताना चहामध्ये लिंबाची एक दोन पाने टाका, चहा अप्रतिम चवीचा बनतो. नंबर दहा, किचन ओटा पुसल्यानंतर कपड्यांना कुबट वास येतो, अशा वेळेस ते कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून आणि काही मिनिटे भिजत ठेवा, त्यानंतर ते कपडे स्वच्छ धुवून टाका. लिंबामुळे कपड्यांचा खराब वास निघून जातो. नंबर अकरा, अळूवडीसाठी लागणारे बेसन पिठाच्या मिश्रणात थोडा गूळ मिक्स करून टाकावा, सोबत थोडी आंबट चिंचेचा कोळ, कोकम पाणी किंवा लिंबाचा रस टाकावा. त्याने वडी अगदी भाकरवडीसारखी रुचकर लागते व आंबटपणामुळे घसा देखील खवखवत नाही. नंबर बारा, साखरेचा चहा पिण्याऐवजी गुळाचा गुळाचा चहा पिणे आरोग्यास लाभदायक आहे. गूळ हाडे मजबूत करण्यास उपयोगी आहे, तसेच गुळामध्ये लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. नंबर तेरा, खसखस जास्त दिवस ठेवले तर त्याला जाळे लागते, त्यात कीड पडते. असे होऊ नये यासाठी नेहमी खसखस फ्रीजमध्ये ठेवावी. नंबर चौदा, लहान मुलांच्या पोटात जंत होण्याची समस्या खूप असते, त्यामुळे मुलांना पंधरा दिवसातून एकदा चमचाभर कांद्याचा रस पाजावा. कांद्याच्या रसामुळे लहान मुलांच्या पोटात जंत होत नाही. नंबर पंधरा, तांब्या पितळेची भांडी वारंवार पितांबरीने घासले की त्यांना चकाकी येते, पण तितकेच घट्ट डाग पुन्हा त्यावर पडतात. त्यापेक्षा रांगोळी व वॉशिंग पावडर एकत्र करून भांडी घासली असता चकाकी येते आणि त्यावर घट्ट डाग पडले जात नाही.
नंबर सोळा, जेवणानंतर गूळ बडीशेपसोबत थोडा ओवा खावा. जेवण पचायला मदत होते, पित्त होत नाही आणि आंबट ढेकर पण येत नाही. नंबर सतरा, संत्र्यांची सालं फेकण्याऐवजी वाळवून ठेवून ती धुरी करताना जाळल्यास डास पळून जातात. नंबर अठरा, कोणत्याही दुधाचा गोड पदार्थ करताना त्यात जायफळ सुरुवातीला टाकू नये, त्याने दूध फाटले जाते. पण केलेला पदार्थ थोडा थंड झाला की त्यात जायफळ पूड टाकून झाकण ठेवावे. त्याने जायफळाचा स्वाद पदार्थाला चांगला लागतो व दूध देखील फाटत नाही. नंबर एकोणावीस, अनारसे करताना जर आपल्याकडे खसखस नसेल तर त्याऐवजी रवा अनारशाला लावू शकतो. नंबर वीस, कोणत्याही भाजीमध्ये टोमॅटोच्या वापरामुळे भाजी आंबट लागते, त्यामुळे भाजीमध्ये टोमॅटो टाकताना त्याचे बी आणि रस काढून टाकावे. नंबर एकवीस, कधीही चपातीला तव्यावर असताना अगोदरच तेल तूप लावू नये. सुरुवातीला चपातीला तेल किंवा तूप लावल्याने चपाती कच्ची राहते. चपाती पूर्ण दोन्ही बाजूने भाजून झाल्यावर तूप किंवा तेल लावावे. नंबर बावीस, उपवासाची भगर जास्त दिवसाची झाली की त्यात आळी किंवा किडी होतात किंवा भगरीला जाळे लागते, त्यासाठी भगर नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी. नंबर तेवीस, काळा किंवा कोरा चहा करताना त्यात तुळस, गवती चहा, लिंबाचे पाने व थोडा आलं किसून किंवा ठेचून टाकल्यास चहा खूप चविष्ट बनतो. नंबर चोवीस, शिरा करताना रवा छान भाजला की त्यात थोडे ओले खोबरे किसून टाकावे. शिरा चवीला अप्रतिम लागतो. नंबर पंचवीस, भाजी करताना बेसन पीठ पातळ होऊ देऊ नये. पातळ झालेल्या पिठाची भजी खूप तेलकट होतात. नंबर सव्वीस, वाढलेले पोट कमी करण्यासाठी रोज एक ते दोन वेलचीचे सेवन करा. यामुळे तुमचे वाढलेले पोट हळूहळू कमी होईल. नंबर सत्तावीस, कोणत्याही भाजीची फोडणी देताना गॅस नेहमी मंद आचेवर ठेवावा. त्याने फोडणी जळत नाही आणि भाजीला फोडणी छान बनते. तुरीची डाळ शिजवताना त्यात थोडी मुगाची डाळ टाकावी. हे वरण चवीला अप्रतिम लागते, तसेच ॲसिडिटी, पित्त होत नाही. नंबर एकोणतीस, आजारी असताना तोंडाला चव नसते, त्यामुळे जेवण चवदार लागत नाही. अशावेळी मुगाची डाळ घालून केलेली खिचडी खावी. या खिचडीत मीठ, हिंग, जिरे, मोहरी, कोथिंबीर आवर्जून घालावी. त्याने खिचडी चवदार बनण्यास मदत होते. नंबर तीस, दह्याची कढी बनवताना त्यात थोडासा गूळ टाकावा. कढीची चव अधिक वाढते. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.